श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. नंदी पक्ष लवकरच महाशिवरात्री येणार आहे. आता महाशिवरात्रीच्या कालावधीमध्ये नंदी पक्ष ते असतं. आता ते नंदी पक्ष काय आहे, ते कधीपासून होणार आहे, त्याबद्दलचीच माहिती घेणार आहोत. जसे पितृपक्ष असतं त्याच पद्धतीने नंदीपक्ष असतं. ते महाशिवरात्रीच्या आधी सात दिवस, महाशिवरात्रीच्या नंतर सात दिवस आणि महाशिवरात्रीचा दिवस, तसे आपण संपूर्ण पंधरा दिवसाचा कालावधी असतो. आता ही सेवा कधी करायची आहे पूर्ण बघा, पंधरा दिवसाची सेवा असणार आहे. एकोणीस फेब्रुवारीला आपल्याला सुरुवात करायची आहे. त्याच्या आठव्या दिवशी महाशिवरात्र असते आणि नंतरचे सात दिवस सेवा करायची आहे. तर एकोणीस फेब्रुवारी ते पाच मार्चपर्यंत तुम्हाला सेवा करायची आहे. तर सेवा काय आहे, अगदी सोपी आहे. भगवान शंकर हे भगवान शंकर हे साम सदाशिव आहेत. भक्तांच्या एका हाकेला धावून येणारे आहेत. आपण जी काही भगवान शंकरांची मनभावना सेवा करत असतो ना, आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण करतातच. ही सेवा का बरं करायची? शारीरिक मानसिक कष्ट. नंदी नावाच्या ऋषींनी जी काही नंदी पक्षामध्ये भगवान शंकरांची शिवपंचाक्षरी स्तोत्रमची सेवा केली, संपूर्ण पंधरा दिवस शिवपंचाक्षरी स्तोत्रम ध्यान केलं होतं. हे काय आहे? नागेंद्रहारा त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकारा नमः शिवाय. हे आहे शिवपंचाक्षरी स्तोत्रम. आता बघा, हे तुम्हाला कुठं मिळेल, तर हे तुम्हाला यूट्यूबला मिळेल, गुगलला मिळून जाईल. याचं तुम्हाला कुठलंही पुस्तक नाही आहे. तर पठण करायचं आहे. तर नियम जर बघा, तुम्हाला संकल्पयुक्त जर सेवा करायची असेल तर तुमच्या बघा मनोकामना पूर्ण व्हाव्या, शारीरिक, आर्थिक, मानसिक काहीही असेल तर ते या बघा पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्याला शिवपंचाक्षरी स्तोत्र जास्तीत जास्त सेवा करायची आहे. भले तुम्ही बघा संकल्पयुक्त करा या नका करू, तर रोज तुम्ही एक वेळा किंवा बघा पाच वेळा किंवा तुम्ही सात वेळा किंवा अकरा वेळा, एकवीस वेळा, जेवढी जास्त तुम्हाला बघा ही सेवा करता येईल तेवढी तुम्हाला जास्त सेवा तुम्हाला करायची आहे. नंदी नावाच्या ऋषींनी ही सेवा केली आणि भगवान शंकरांना प्रसन्न करून घेतलं होतं. तर खूप सुंदर सेवा आहे. वाचला तर ज्या बघा जो व्यक्ती बघा एकदा पठण करतो ना, तर दुसऱ्या दिवशी दोनदा पठण करेलच. ज्यांना बघा संकल्पयुक्त ही सेवा करायची आहे ना, त्यांनी फक्त बघा संकल्पयुक्त करताना एकाच वेळी बसेन आणि ही सेवा करेल असा संकल्प करू नका. बऱ्याच वेळी काय होतं, आपण बघा संसारिक माणूस आहोत. ज्या दिवशी बघा आपण ठरवतो ना आज मला लवकर उठून सेवा करायची आहे, त्या दिवशी बघा काही ना काही प्रॉब्लेम होतात. म्हणून बघा संकल्प करताना एकाच वेळी बसून ही सेवा करेल असं बोलू नका. काय होतं ना, भगवान शंकरांची सेवा करण्याचा उत्तम टाईम हा प्रदोष काळ असतो.
तर ही सेवा तुम्ही बघा सकाळी करा, दुपारी करा, संध्याकाळी करा, तुम्हाला जेव्हा शक्य होईल ना तेव्हा तुम्ही करा. आता बघा हे कुठे प्रवास करताना करावं का, तर नाही. ही सेवा देवघरात बसून तुम्हाला प्रत्येकाच्याच घरात बघा भगवान शंकरांची पिंड असेलच, त्यांच्यासमोर ही सेवा करायची आहे. ज्यांना संकल्पयुक्त करायची नाही आहे त्यांनी बघा पाच वेळा वाचलं तरी चालेल, जसं तुम्हाला जमेल तसं तुम्ही करा. तर एका बैठकीत करा किंवा तुम्ही दोनदा केलं तरी चालेल, पण संकल्प बघा संकल्पयुक्त जर करणार असाल तर एका बैठकीत ही सेवा करायची आहे. पण संकल्पयुक्त असेल तर एका बैठकीत ही सेवा करायची आहे. ज्यांना भगवान शंकरांची उपासना म्हणून करायची आहे एका बैठकीत नाही केलं तरी चालेल. तुम्ही सकाळी बघा दोनदा वाचलं तरी चालेल किंवा संध्याकाळी तीनदा वाचलं, असं थोडं थोडं करून दिवसभरात तुम्ही केलं तरी चालेल. तर या सेवेचे नियम काय आहेत, तर अर्थात मांसाहार वर्ज्य. संकल्पयुक्त करणार असाल तर तुम्ही मांसाहार वर्ज्य किंवा बघा तुम्ही जर या कालावधीमध्ये जरी सेवा करणार असाल तरीही तुम्हाला मांसाहार वर्ज्य असावा. ज्या दिवशी बघा तुम्ही मांसाहार करणार आहात त्या दिवशी कुठल्याच सेवा करायच्या नाहीत. ब्रह्मचर्याचं पालन करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. भगवान शंकरांची सेवा करणार आहात तर ब्रह्मचर्याचं पालन करावं लागेल. परान्य बघा टाळावं, दुसऱ्यांच्या घरचं अन्न खाऊ नये. तर मासिक धर्म सूतक विट असेल तर तुम्हाला बघा त्या चार दिवस तुम्हाला थांबायचं आहे. तर तुम्हाला बघा जेवढी होईल तेवढी तुम्हाला पाच मार्चपर्यंत बघा तोपर्यंत ही सेवा करायची आहे. ज्यांनी बघा व्हिडिओ खूप लेट पाहिला, वीस तारखेला पाहिला, बावीस तारखेला पाहिला, तुम्हाला बघा नंतरचे जेवढे दिवस मिळतील ना बघा आपण श्राद्ध पक्षामध्ये पण मासिक धर्म आला तर अगदी काहीतरी अडचणी येतातच. आपला व्हिडिओ बघा खूप लेट पाहतात, जेवढ्या दिवस मिळालेले आहेत तेवढ्या दिवस बघा सेवा करा. सोपं आहे, काही जास्त नाही आहे. या सेवेचे नियम नाही आहेत, पण दोन तीन नियम सांगितले आहेत ते आपल्याला बघा आवर्जून पाळायचे आहेत. खूप सुंदर अतिशय प्रभावी सेवा आहे, करून बघा, आपल्याला बघा अनुभव येईलच. जन्म द्यायचं काम हे ब्रह्मदेवाचं आहे, आपलं पालन करण्याचं काम हे भगवान विष्णूंचं आहे, मृत्यू हे भगवान शंकरांकडे आहे. म्हणून भगवान शंकरांची उपासना करणं आपलं पण महत्त्वाचं आहे. पण शारीरिक मानसिक काही अडचणी असेल तर तुम्हाला त्यातून बघा मार्ग काढायचा असेल, पैशासंदर्भात असो असे असं बघा कुठलं पण मानसिक स्थिती चांगली नाही आहे तर भगवान शंकरांची उपासना खूप मदत करेल. शिवपंचाक्षरी स्तोत्रम इतकं सुंदर आहे, बऱ्याच लोकांची रिंगटोन पण आहेत. जर तुम्ही घरात जर बघा पठण केलं तर खूप छान वाटेल ऐकायला. जेवढी तुम्हाला बघा जास्त सेवा जमेल तेवढी तुम्हाला जास्त तुम्ही सेवा करा, नक्कीच तुम्हाला अनुभव येईल. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.